पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री prakashrao abitkar यांच्या वाढदिवसानिमित्त सिरसे तालुका राधानगरी येथील तानाजी पाटील युवा मंच व आबिटकर प्रेमी यांच्या वतीने आरोग्य शिबिरात सिरसे व परिसरातील रुग्णांनी भाग घेतला. कोल्हापूर येथील गंगा प्रकाश हॉस्पिटलच्या वतीने रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. तसेच महात्मा फुले आरोग्य योजना याशिवाय शासनाच्या विविध आरोग्य योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी सिरसे येथील एस बी आय बँकेचे ग्राहक सेवा केंद्राच्या वतीने जनसमृद्धी अभियान अंतर्गत खाते व इतर माहिती सातापा चौगले, विजय पाटील यांनी दिली. यावेळी डोंगरी विकास महामंडळाचे सदस्य व सामाजिक कार्यकर्ते तानाजी पाटील, गंगा प्रकाश हॉस्पिटलचे डॉक्टर प्रकाश कवडे, वसंतराव कुलकर्णी, तुषार पाटील, पालकमंत्री prakashrao abitkar यांचे संपर्क प्रमुख नंदकुमार निर्मळे, सुरेश पाटील, युवराज पाटील आदी विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. R के न्यूज प्रतिनिधी, सिरसे.
आरोग्यमंत्री माननीय श्री prakashrao abitkar यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही शिरसे गावामध्ये गंगाप्रकाश हॉस्पिटल व प्रकाश आबिटकर प्रेमी व तानाजी पाटील युवा मंच शिरसे यांच्या वतीने आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिराचा फायदा आज या गावातील सर्व महिला बंध महिलांना व बंधू या गावातील सर्व लोकांना झालेला आहे. आणि ही आम्ही सेवा सतत सातत्य या सेवेत आम्ही सातत्य ठेवणार आहे. आणि या कामी या गंगाप्रकाश हॉस्पिटलचे सर्वेसर्वा प्र प्रकाश कव कवडे पाटील आणि त्यांचा स्टाफ यांनी आम्हाला विशेष सहकार्य केलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. आणि इथून पुढं प्रकाश आबिटकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्यासाठी जे जे काही कार्यक्रम राबविले जाणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही शिरसे गावातील आबिटकर प्रेमी हे सातत्याने त्यांच्या पाठीशी राहून त्यांचे जे काही उपक्रम असतील ते आम्ही जनतेसाठी राबवत आहोत.
फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.